आचरण भ्रष्ट झालेली माणसं, दुराचारी कोणाला म्हणावं? जे कोणी आचरणानं वागतच नाही, ज्यांचं आचरणशील जीवनच नाही, अशा दुराचार्याचा सुद्धा उद्धार शिवपुराण कथा श्रवणाने होतो. दुष्ट माणूस, दुष्टाचा सुद्धा उद्धार शिवमहापुराण कथेने होत असतो बघा. दुर्जन माणूस, दुर्जन कोणाला म्हणावं? ज्याचं कोणासोबतच चांगलं जमत नाही, ज्याचा जगासोबत कुठंच चांगला संबंध येत नाही, त्याला दुर्जन म्हणतात. अरे गावातल्या लोकांसाठी तुमचं जमत असेल न जमत असेल, पण तुमचं कधी कधी जीवन जगत असताना, संसारिक जीवन जगत असताना घरच्यासोबत तरी पटलं पाहिजे ना. पण काही बहादर माणसं आहेत त्यांचं घरच्यांसोबत सुद्धा पटत नाही. अरे स्वतःच्या मुलाबाळासोबत काही पटत नाही, तुमच्या स्वतःच्या पत्नीसोबत तुम्हाला तुमचं पटत नाही, स्वतःच्या आईवडिलासोबत काही काही जणांचं पटत नाही, गावन भावकीन हे तर दूरच राहिलं. मग असा जर कोणी असेल तर त्याच्याकडे बघितल्या बघितल्या त्याला एकच शब्द आठवतो प्रत्येकाच्या तोंडामध्ये, अरे काय दुर्जन माणूस आहे, गावासोबत तर चांगला नाहीच नाही, घरच्यासोबत तरी कशामुळे पटत नसतं बघा दुर्जन माणसाचं. लक्ष द्या माझ्याकडे. अशा दुर्जनाची संगती आपल्या जीवनामध्ये प्राप्त नाही झाली पाहिजे. हा, क्षणभर सुद्धा जर असल्या दुष्ट आणि दुर्जनाची संगती आपल्या जीवनामध्ये आली तर आपल्या सुद्धा जीवनाचा ऱ्हास झाल्याशिवाय राहत नाही. आणि परमार्थामध्ये कथा ऐकतोय, कीर्तन ऐकतोय, याच्यामध्ये सगळ्यातून एकच घ्यायचं असतं, तर माणसाला जीवनामध्ये काय चांगलं करायचं असेल, आपल्याला महत्त्वाच्या पदावर महत्त्वाच्या अंतिम फलप्राप्तीपर्यंत जर जायचं असेल तर माणसाच्या जीवनात काय महत्त्वाचं असेल तर फक्त आणि फक्त संगती महत्त्वाची आहे. माणूस संगतीने सुधारतो पण आणि संगतीनेच बिघडतो पण. काही माणसं म्हणतात 4 वर्षाखाली हा माणूस इतका चांगला होता महाराज, इतका चांगला होता, इतका चांगला होता, आपण त्याला 100 शब्द बोलले तर त्याच्या तोंडातून एकही शब्द निघत नव्हता. जो आपण सांगतोय ते गपचीप ऐकून घेणारा माणूस होता. पण आज बघा, आमच्या तोंडातून शब्द निघण्याच्या अगोदर 100 शिव्या देऊन पटकन मोकळा होणारा माणूस म्हणजे हेच आहे गावात. ही लोकांची प्रतिक्रिया कशामुळे येत असते बघा अशी. हे सगळं वागणं संगतीचा परिणाम आहे आणि ती संगती चांगल्याची नसते. इतका माणूस बिघडतो ना, फक्त आणि फक्त दुर्जनाच्या संगतीमुळे बिघडत असतो बघा.
विंचू माहित आहे का तुम्हाला? विंचू, विंचू माहित आहे का? हॅलो, माहिती आहे ना? कसला असतो असा पांढरा शिपट असतो ना, पांढरा पांढरा असतो विंचू. कोणाकोणाला चावलाय हातवर करा बरं एकदा. 1 2 3. बाकीचे कुठे फिरतच नसतील, ह्यांना चावण्याचा काही संबंधच नाही. विंचू चावल्यानंतर किती आग होते बुवा? किती होते? किती होते? किती वेळ राहते अंगात आग? आज जर दुपारी 12 वाजता विंचू चावला आपल्याला तर दुसऱ्या दिवशी दुपारी 12 वाजेपर्यंत. बरं, विंचवाच्या विष कुठं असतो तुम्हाला माहिती आहे का? कुठं? नांगीत. नांगीत. त्याच्या सगळ्या अंगात विष नसतं. विंचवाच्या कुठं विष असतं? फक्त नांगीत. नांगीत विष असतं. नांगीत. ते फक्त नांगीनं दंश करतं आणि त्या नांगीनं फक्त थोडा दंश केला तर नांगीतलं थोडंसं विष ज्ञाना आपल्या अंगात जातं आणि त्याचा मग तेवढा दहा होतो बघ. 24 तास दहा अंगामध्ये आग होत असते आग. मग 24 तास एका विंचवाच्या थोड्याशा विषानं जर अंग आग होत असेल नांगीतल्या विषानं, तर दुर्जन माणसाच्या साधू संत सांगतात, संगत करावी सदा सज्जनाची, सावली नसावी दुष्ट दुर्जनाची, सावली नसावी दुष्ट दुर्जनाची, सावली नसावी दुष्ट दुर्जनाची, संगत करावी सदा सज्जनाची. अरे संगत करायची तर सज्जन माणसाची संगत करावी. माझं सांगण्याचं तात्पर्य इथं होतं बघा, विंचवाच्या फक्त नांगीत विषय नांगीत, तर विंचवाच्या नांगीतल्या विषाच्या दंशानं जर माणसाच्या देहाची 24 तास आग होत असेल ना दादा, तर दुर्जन माणसाच्या सर्व अंगात विष असतं बघा. विंचवाची नांगी तैसा दुर्जन सर्व अंगी. मग असे जरी दुर्जन असतील, आपल्या संगतीमध्ये येणाऱ्याला बिघडणारे जरी असतील, अशा दुर्जन माणूस जर शिवपुराण कथेच्या मंडपात येऊन त्यांना 7 दिवस कथा ऐकली ना, दुर्जनातला दुर्जनाचा सुद्धा उद्धार करण्याची ताकद शिवमहापुराण कथेत आहे बघा. या अनुषंगाने सुतमुनी शौनकांना सांगतात, फार पूर्वीची गोष्ट आहे, किरांताच्या नगरामध्ये देवराज नावाचा एक दुर्बळ गरीब ब्राह्मण राहत होता. ऐका लक्ष देऊन.
नगर कोणतं होतं? तुमचं लक्ष आहे ना कथेवर? लक्ष आहे का? कोणत्या नगरात म्हटलं मी? सांगा बरं. म्हणजे तुमचं लक्षच नाही. आम्ही आपलं सांगायचं काम करतो, तुम्ही आपलं थोडं 2 तास बसून ऐकायचं आणि उगं फडफड फडफड झाडायचं आणि उठून चलत राहायचं. त्यांचा सांगायचा धंदाच आहे आमचा आणि तुमचा ऐकायचा, बरोबर आहे ना? <laughs> किरांताचं नगर होतं, किरांताचं. आणि किरांताच्या नगरामध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्या ब्राह्मणाचं नाव आहे देवराज. तो देवराज ब्राह्मण गरीब होता बघा, पण तो वैदिक धर्माला अनुसरून आपलं जीवन जगत होता. वैश्यवृत्तीचं अवलंबन करून तो अनेक रसादिकांची विक्री करायचा. माणसाच्या जीवनामध्ये काही मिळावं गड्या, पण गरिबी कधी मिळवत जाऊ नये, कारण गरिबी इतकं वाईट या जगतामध्ये दुसरं काही नाही. माणूस कशालाही तोंड देऊ शकतं, पण गरिबीला तोंड देऊ शकत नाही बुवा. अरे गरीब माणसाच्या जीवनामध्ये काय खरं असतं सांगा बरं तुम्ही. लोकांच्या शेतामध्ये जावं, राबराब कष्ट करावं, कष्ट करून रक्ताचं पाणी हाडाचे काडे करावे, 4 पैसे त्याच्यामध्ये आणावे, 4 पैसे आणल्यानंतर त्या 4 पैशाचाच किराणा राशन घरात भरावं आणि ते किराणा राशन भरून एक वेळचं अन्न खाण्यासाठी आणि अन्न शिजण्यासाठी जर दुसऱ्याचे तर काम करूनच जर आपल्या घरात अन्न शिजत असेल, किती गरिबी वाईट आहे बघा. शास्त्रसुद्धा सांगतं माणसाला काही संघर्ष करता येईल, पण गरिबीच्या पुढं माणूस कधी हातच टेकत असतो बघा. आपली जुनी म्हण आहे, माणसाला कशाचंही सोंग करता येतं पण कशाचं करता येत नाही. बोला बोला, तुम्हाला कळतंय माझं बोलणं? पैशाचं सोंग कोणाला करता येत नाही. माणूस कशाचंही सोंग, बहुरूपीपणा कशाचाही करील, पण पैशाच्या बाबतीत सोंग कोणाला करता येतं का? मग ती गरिबी हटाव मोहीम राबवण्यासाठी आपल्या घरामध्ये माणूस कोणतेही निर्णय, कोणतंही काम करायला तयार होतो. शास्त्रसुद्धा सांगतं बघा, 5 लोक जिवंत असून मेल्यासारखे आहे. लक्ष देऊ नाही का? कथेमध्ये लक्ष असलं तरच कथेमध्ये आनंद मिळत असतो बघा. 5 लोक जिवंत असून मेल्यासारखे आहेत. शास्त्र सांगतं बघा, पहिला नंबरचा जिवंत असून मेल्यासारखा जर व्यक्ती कोण असेल तो गरीब माणूस आहे. दरिद्री व्याधितो मूर्खो प्रवासी नित्यसेवकः. दरिद्री गरीब माणूस जिवंत असून मेल्यासारखा आहे, त्याचं जीवन जगण्यामध्ये काहीच तथ्य नाही. 2 नंबरला शास्त्रानं सांगितलं, व्याधितो म्हणजे व्याधीग्रस्त माणूस, रोगीटा माणूस जिवंत असून मेल्यासारखा आहे.
दिसायला माणूस दिसतो आपल्यामध्ये, बसतो, बोलतो, उठतो, पण सगळं शरीर जर व्याधीनं पोखरून काढलेलं असेल तर फक्त दिसायला जिवंत असतो अण्णा तो आपल्याच नजरेसमोर, पण नाही, तो जिवंत असून मेल्यासारखा असतो. त्याच्या जगण्याला काही अर्थ नसतो बघा. तिसरा, मूर्ख माणूस. मूर्ख कळतो का? मूर्ख ज्याला चांगलंही कळत नाही आणि वाईटही कळत नाही, अशी मूर्ख माणसं गावागावात भरपूर आहे. चांगल्या कामाला विरोध करणारे म्हणजे मूर्खच माणसं असतात. अशी मूर्ख माणसं शास्त्र म्हणतं जिवंत असून मेल्यासारखे आहे. 4 नंबरचं सांगितलं बघा, प्रवासी. सकाळी घरी येऊन निघालेली व्यक्ती संध्याकाळी घरी पोहोचेपर्यंत ते आपले असतेच असा डोक्यातला गोड गैरसमज काढून टाकायचा. प्रवासाला गेलेली व्यक्ती घरी येईपर्यंत तिची काही शाश्वती नसते. जरी व्यक्ती आपल्याला सकाळी बोलून गेलेली असली पण संध्याकाळी बोलायला घरी येईलच का याची खात्री कुणालाच नसते. म्हणून प्रवासी माणूस जिवंत असून मेल्यासारखा असतो. आणि पाचवा प्रकार शास्त्रानं सांगितलेला आहे, नित्यसेवक हा सतत सतत दुसऱ्याची चाकरी नोकरी सेवा करणारा माणूस जिवंत असून मेल्यासारखा आहे. एवढं जे सांगायचं कारण आहे, मी पहिला प्रकार सांगतोय दरिद्री. गरीब माणूस जिवंत असून मेल्यासारखा आहे. गरिबी माणसाला काही पण करायला लावत्या, काही पण कोणत्याही टोकाचा निर्णय घ्यायला जर लावत असेल तर गरिबी क्या, ज्याच्याकडे पैसा आहे त्याला काय सुखदुःखाला कमी आहे हो, त्याचे सगळे सुखाचे दिवस असतात. ज्याच्या घरामध्ये पैसा आहे, पडून पैसा आहे, तिजोरीत पडून पैसा आहे, सगळ्या गोष्टीकडे त्याला कशाचीच कमतरता नसते, त्याला दुःखाची आठवण येईलच कुठून. पण गरीबाला संध्याकाळी घरामध्ये जर सगळ्या कुटुंबातल्या सदस्यांना पोटाला खाऊ घालायचा असेल तर त्याला विचार सकाळपासून पडतो की आज दिवसभर कुठंतरी काम करावं लागेल, तेव्हा आपल्या संध्याकाळ घरामध्ये अन्न शिजेल. कोणत्याही टोकाचं काम करतो तो गरीब माणूस. हा जो देवराज ब्राह्मण होता तो गरीब होता. त्या गरिबीमुळेच त्यानं काय केलं बघा, अनेक लोकांना विश्वासघात केला, फसवलं. एवढंच नाही, त्याच्या पुढचं टोकाचं काम त्यानं केलं म्हणजे काय करायचं, वाटमाऱ्या करायचं. तो वाटमाऱ्या चोऱ्या, रस्त्यामध्ये कुठंतरी उभा टाकायचं, एखादा चांगली माणसं आले की त्यांची गाडी अडवायची, गाडी अडवून त्यांना लोबाडायचं आणि त्यांना ठार मारायचं. बरेच माणसं त्या देवराज ब्राह्मणानं मारले. आणि सगळं करून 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 जे धनसंचय गोळा केला का पैसा, त्याच्यातला यत्किंचितही दानधर्म केला नाही. माणसाकड नंबर 1 न येऊ देत जा, पैसा काही सगळ्याकडेच नंबर 1चा असतो असं नाही. नंबर 1चा येऊ द्या, नंबर 2चा येऊ द्या, नंबर 3चा येऊ द्या, पण ते आलेला पैसा त्याच्यातला थोडासा दानधर्मात लावला ना, मग ते आनंदानं आपल्याला खाऊ देत असतो बघा. जुन्या काळामध्ये इंजन होतं बघा किर्लोस्करचं, माहीत आहे तुम्हाला, कळतंय किर्लोस्कर इंजन माहीत असेल ना? ते इंजन, त्या इंजनाला एक थुटी होती बघा, थुटी ती कशासाठी? पाण्याचीच होती, काढून द्यायची बाजूला ते पाणी. त्या इंजनानं पाणी वडलं, त्याच्यातलं एक बारक्या थुटीनं पाणी बाजूला निघायचं. ते किर्लोस्कर इंजन म्हणून बंद पडत नव्हतं, नाहीतर ते किर्लोस्कर इंजन चालू व्हायला जरा पेट घ्यायला जरा वेळ घेत होतं. पण एकदा का ते पेटलं ना, त्याच्यातलं ते आउटपुट काढावं लागतं बघा. त्याला इनपुट आणि आउटपुट, आता सध्याच्या सुधारित भाषेमध्ये बोलायचं म्हटलं इनपुट आणि आउटपुट. पाणी घेतलेलं त्याच्यातलं थोडंसं पाणी त्याच विहिरीमध्ये त्या किर्लोस्कर इंजनाचा थुटी काढलेला पाईप असायचा, त्याच्यात पाणी जाऊन पडायचं. ते कशासाठी? इंजन गरम होऊ नये आणि इंजनाचा स्फोट होऊ नये याच्यासाठी त्या कंपनीनंच त्याचं आउटपुट थोडं काढून दिलं होतं. तसं आपण कमवलेल्या धनातून थोडंसं काय केलं पाहिजे, पाईप काढला पाहिजे थोडासा. कशाचा? अरे कशाचा? आउटपुट. थोडंसं आउटपुट काढून दिलं पाहिजे. आउटपुट काढलं की त्या इंजनाला धोका राहत नाही, ते गरमही होत नाही आणि फुटण्याची भीती नाही. म्हणून आउटपुट काढलं पाहिजे माणसानं. पण देवराज ब्राह्मणानं आउटपुटच काढलं नाही दान धर्माचं ना, सगळं लोकांना लुबाडलं आणि गोळा करून बसला. मग जवळ आलेली संपत्ती माणसाला सोना आणि समाधानानं खाऊ देत नसते दादा, हे लक्षात ठेवा. पापी मार्गानं जर संपत्ती आपल्या जवळ आली तर ती आनंदानं आपल्याला जीवन जगू देत नसते. हा शास्त्र सिद्धांत आहे. पैसा जवळ आला आणि पैसा जवळ आला ना, मग आता ह्याला नको नको ते धंदे सुचायला लागले. त्या देवराज ब्राह्मण वेश्यावृत्तीकडे वळला आणि मग आता तिथून पुढे त्यानं वेश्यागमन करायला चालू केलं. एके दिवशी तोच देवराज ब्राह्मण फिरत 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 प्रतिष्ठानपूर नावाच्या नगरात आला. कोणत्या नगरात आला? बोला बोला पटकन बोला. प्रतिष्ठानपूर नावाचं गाव आहे, त्या गावात आला तो. गावात कोण आला? बोला राव बोला. ही कथा कळाली पाहिजे. म्हणजे एक कथा सांगितली, एकच कथा जरी ऐकली ती आपल्या गळी उतरली पाहिजे बघा. कोणता ब्राह्मण? त्या ब्राह्मणाचं नाव काय? देवराज ब्राह्मण. कोणत्या नगरात आला? प्रतिष्ठानपूर नावाच्या नगरात आला. आणि प्रतिष्ठानमध्ये त्याला तिथे एक सुंदर माझ्या भोले बाबाचं मंदिर दिसलं. सुंदर शिवालय होतं. त्या शिवालयामध्ये माझ्या भोले बाबांची पिंड होती आणि त्या मंदिरामध्ये अनेक साधू महात्मे संत ऋषी मुनी जमलेले होते बघा.
त्यानं म्हटलं, आता फिरत फिरत तर आपण निघालोय गड्या, पण आता संध्याकाळचा मुक्काम आपल्याला मुक्कामाला जाणं, घरी जाणं काही शक्य नाही, वेळ झालेला आहे, अंधार पडतोय, आता याच मंदिरात मी मुक्काम करणार आहे आणि इथेच झोपणार आहे. त्या देवराज ब्राह्मणानं त्या भोलेबाबांच्या शिवजींच्या मंदिरामध्येच विश्रांती घ्यायची ठरवलं. पण संध्याकाळ पाहता पाहता संध्याकाळ झाली आणि त्या देवराज ब्राह्मणाच्या अंगाला ताप आला, ताप. आणि तापानं अंग फनफन फनफन करायला लागलं त्याचं. आणि त्या तापीमुळं त्याच्या शरीराला इतका त्रास व्हायला लागला, इतक्या वेदना व्हायला लागल्या. तो मंदिरामध्ये एका कोपऱ्यामध्ये झोपलेल्या अवस्थेत विश्रांती घेतोय आणि त्याच्या अंगात ताप आहे. आणि इकडं काय झालं बघा, एक ब्राह्मण आला. अनेक श्रोते मंडळी अशी तुमच्यासारखी पुढे बसलेली आहे. त्या भोलेबाबांच्या मंदिरामध्ये शिवपुराण कथा सांगत होते. बाकीचे लोक सगळेजण लक्षपूर्वक कथा श्रवण करत होते. कथा जर लक्ष देऊन नाही श्रवण केलं तर त्या कथेची फलप्राप्ती आपल्या जीवनामध्ये आपल्याला मिळत नाही. कथेवर लक्ष असलं पाहिजे. एक चित्त, एक भावनेने, शुद्ध भावनेने, प्रेमाने आणि शुद्ध अंतःकरणाने जर कथा श्रवण केली तर तीच आपल्याला उद्धार करत असते. आणि हा जो देवराज ब्राह्मण होता त्याच्या अंगात दाह चालू होता, पण जो वक्ता शिवपुराण कथा सांगत होता, जरी तापानं तो फणफणत असला तर त्याचं लक्ष शिवपुराण कथेकडे होतं, त्याच्या मुखातून निघणाऱ्या एका एका शब्दाकडे होतं, एका एका वाक्याकडे होतं. त्यानं तंतोतंत तापानं आपल्या अंगामध्ये दाह असताना सुद्धा शिवपुराण कथा सर्वांगाचे कान करून एका कोपऱ्यात पडून तो देवराज नावाचा ब्राह्मण श्रवण करत होता. ती कथा 7 दिवसाची नव्हती अण्णा, एक महिनाभर कथा चालत होती ती, एक महिनाभर. त्या अवधीमध्ये व्याधीने जर्जर होऊन तो ब्राह्मण तेथेच पडून होता. आता जवळ कोणी नाही, करून ते धंदे कुटाने करून जर माणूस घराच्या बाहेर गेला तर त्याला कोणी थारा द्यायला सुद्धा जवळ येत नाही बघा. त्याला कोणी मागं नाही पुढे नाही, याचं विचारपूस कोणी करत नाही. त्याच शिवजीच्या मंदिरामध्ये पडून राहिला, गलित कात्र झाला, त्याचा एक एक इंद्रिय त्याला साथ देत नव्हती. त्यानं एक महिनाभर तसल्या व्याधीग्रस्त शरीराने शिवपुराण कथा श्रवण केली आणि त्याच्या संपूर्ण पुराण कथेचा श्रवणाचा फायदा त्याच्या जीवनामध्ये झाला. त्याच्या आयुष्यात जर पुण्य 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 म्हटलं तर फक्त एवढंच घडलं होतं, त्यानं ही कथाच ऐकलेलं पुण्य. बाकी जर त्यानं आयुष्यामध्ये सगळं बघितलं असेल तर सगळं पापच केलेलं होतं त्यानं. लोकांना फसवणूक करणे पापच आहे, चोऱ्या करणे पापच आहे, दरोडे टाकणे पापच आहे, लोकांना ठार मारणे पापच आहे.
पुण्य त्याच्या जीवनामध्ये फक्त एकच, फक्त भोले बाबांच्या शिवजींच्या मंदिरामध्ये एक महिनाभर शिवकथा श्रवण केलेलं पुण्य. शेवटी तो मरण पावला. यमदूतांनी त्याच्या जीवात्म्याला अशा पाशांनी बांधलं आणि त्या देवराज नावाच्या ब्राह्मणाला मारत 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 यमलोकात घेऊन गेले. आणि यमलोकामध्ये नेल्यानंतर तेवढ्यात भगवान शंकराचे पार्षदगण तिथे आले. कर्पुरा समान शुभ अंगक्रांती आहे, सगळ्या अंगाला भस्म लावलेला आहे, अंगावर रुद्राक्षांच्या माळा आहेत, त्या प्रत्येक गणांच्या हातामध्ये त्रिशूळ आहे. ते सगळे शिवजींचे गण आले, पार्षद आले आणि म्हणतात, यमदूताला धमकी देतात, ए यमदूतांनो, या जीवात्म्याला पाशामध्ये कशामुळे बांधलंय, त्याला सोडा, मोकळं करा. आता शिवजीचे पार्षद म्हटल्यानंतर त्या यमदूतांनी त्यांना घाबरून त्याला मोकळं केलं आणि पळून गेले. आणि तिथून त्या देवराज ब्राह्मणाची पाशातून मुक्तता करून त्या शिवजींच्या पार्षदगणांनी त्याला शिवलोकी नेण्यासाठी एक दिव्य विमान आणलं, त्या विमानात बसवलं आणि शिवजी जवळ घेऊन गेले. त्यामुळे यमलोकातल्या यमदूतांना सुद्धा वाटायला लागलं, यांचं काय आयुष्यभर करत असताना पुण्य तर काहीच केलं नाही, सगळं केलंय तर पापच केलंय, पण एवढं काय पुण्य असेल की शिवजींनी स्वतःचे पार्षदगण पाठवावे, त्याला नेण्यासाठी विमान पाठवावं, विमानात बसून डायरेक्ट शिवलोकाला घेऊन जावं, एवढं नेमकं त्याचं पुण्य तरी काय? सगळीकडे चर्चा चर्चा यमलोकामध्ये. जो यमराज होता तो ते आपल्या भवनामधून बाहेर आले आणि पाहतात तर काय, पापी माणूस, पण शिवजींच्या पार्षदगणांनी विमानात बसून शिवलोकाला न्यायचं ठरवलंय. त्यावेळेस यम शिवजींच्या पार्षदाजवळ आले आणि म्हणतात, नेमकं याचं पुण्य काय? त्यावेळेस त्या पार्षदगणांनी सांगितलं, याच्या जीवनामध्ये पुण्याची एकच घडलंय बघा, तुमचंही बरोबर आहे आणि आमचंही बरोबर आहे. तुमचं काय बरोबर आहे? यमदूतांना शिवजींचे पार्षदगण सांगतात, तुम्ही जे ह्यांना आयुष्यामध्ये केलेल्या कर्माचा पापाचा सगळा लेखाजोखा पाहता तर हा खरा पापीच आहे, पण याच्या जीवनामध्ये फक्त पुण्य एकच घडलं की त्याने एक महिनाभर शिवजींची शिवमहापुराण कथा ऐकली ना, तेच पुण्य म्हणून शिवजींची आज्ञा आहे की याला नरकात नाही पाठवायचं, त्याला माझ्या चरणाजवळ जागा द्यायची, म्हणून शिवजींनी विमान पाठवलंय, म्हणून त्या शिवजींच्या आज्ञेनं आम्ही आलोय.
मग सगळ्या यमलोकातल्या यमराजांनी, यमदूतांनी त्या शिवजींच्या पार्षदगणांचा उत्तम आदर आतिथ्य करून सत्कार केला. या पाप्याचा देवराज ब्राह्मणाचा सुद्धा त्याचा सुद्धा मान सन्मान सत्कार केला आणि सुंदर विमानात बसवलं आणि शिवजींचे पार्षद देवराज ब्राह्मणाला घेऊन शिवलोकीला गेले. ओम नमः पार्वती पते शिव हर हर.
हर महादेव.
ही आहे बघा कथा श्रवणाची ताकद. देवराज कसा पुण्यवान होता का? कसा होता तो? पापी होता, पापी. आयुष्यात जर पुण्य काहीच केलं नाही, कुठं अन्नदान केलं नाही, कुठं सप्ताह केला नाही, कुठं कथाश्रवण केली नव्हती आयुष्यात, सुवर्णदान नाही, वस्त्रदान नाही, कोणतंच दानाचं पुण्य त्याच्या जीवनामध्ये त्याला घडलं नव्हतं. फक्त पुण्यच एकच झालतं की फक्त शिवपुराण कथा सर्वांगाचे कान करून एक महिनाभर, ते पण चांगलं शरीर असताना नाही अण्णा. माणसानं परमार्थ करताना चांगलं शरीर असताना करत जावा. बरेच लोक म्हणतात महाराज <laughs> आता आम्हाला काही सुधरणा झालंय, आता देव देव करा वाटायलंय. तोंडात दात राहिला नाही तुझ्या, तुला कानानं ऐकू येईना, अरे चांगली कडक भाकर दिली तर तुला खाता येईना. भाकर म्हणतो मी, बाकीचं काही बोलत नाही. हा भाकर, हा चांगली भाकरी दिली तर तुला खाता येत नाही. तुझ्या तोंडामध्ये व्यवस्थित बोलताना तुझी जीभ सुद्धा अडखळायला लागली, तुझं बोलणं बोबडं निघायला लागलं ना. आता देव देव ना आता परमार्थ करून कुठं देव मिळत असतो का हो? हा, त्याला शरीर सुद्धा धष्टपुष्ट असलं पाहिजे आणि धष्टपुष्ट असताना केलेला परमार्थ तो लवकरात लवकर देवाच्या चरणाजवळ घेऊन जात असतो. बघा हे त्रिवार सत्य आहे. देवराज ब्राह्मणानं शरीर धष्टपुष्ट असतानाही परमार्थ केला नव्हता, चांगली शरीरात ताकद असताना करूनही ते उद्योग करून टाकले. पण ज्यावेळेस शरीर गलितग्रात झालं त्यावेळेस अंगामध्ये ताप फणफणत होता, व्याधीनग्रस्त होता. व्याधीनग्रस्त असताना फक्त पल्ल्या पल्ल्या शिवपुराण कथा ऐकली, त्याचा परिणाम त्याला शिवलोकी शिवजींच्या चरणाजवळ गतप्राण झाल्यानंतर जागा मिळाली. या शिवपुराण कथेची ताकद आहे. म्हणून कितीही पापी झाला तरी त्याचा उद्धार शिवमहापुराण कथा श्रवणाने होतो. या कथेची महती आहे. याच्यानंतर आता सौनक नावाचे ऋषी कळालं महाराज, सुतमुनींना म्हणतात आम्हाला कळालं, याच्यापेक्षा काही वेगळं उदाहरण द्या आम्हाला.